नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनजागृती न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
की पाठीमागे यांची सभा झाली, हे खासदार झाल्यानंतर यांना लय गुरमी आली होती. त्यांच्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही, कारण आपण त्यांच्या पदाचा आदर राखणं गरजेचं आहे. परंतु त्यांचे जे आमच्या गावातले कार्यकर्ते होते त्यांनी आमच्यावरती खालच्या पातळीवरती टीका केल्या. आमच्या गावचा माजी सरपंच देवी भैऱ्यामध्ये गेला, देवी भैऱ्यामध्ये जाऊन सांगतो, हे कसले पाटील, यांच्याकडे एक गुंठा जमीन नाही आणि यांना लोक पाटील म्हणतात. अरे बाबा, इथं फेट्यावाले आणि धोत्रावाले आहेत ना, यांना जाऊन विचार, किसन पाटलाचा नातू आहे, किसन पाटलांनी या गावासाठी काय केलं? निम्मी जमीन किसन पाटलांनी या गावच्या विकासासाठी माझ्या सर्वसामान्य माणसाला, माझ्या अल्पसंख्याक समाजाला कधीही त्यांनी त्यांच्या सोसायटीच्या दारातून उपाशी जाऊ दिलं नाही आणि त्याच्यापुढे त्यांनी त्याची निम्मी जमीन विकली. आणि यांनी काय धंदे केले सर? तुमच्याच बँकेचं कर्ज आहे, अहो कार्यकर्त्याच्या जमिनीवर याची बोज आहे. हे धंदे तर आम्ही कधीच केले नाही. मी माझ्या आयुष्यामध्ये माझा एकही कार्यकर्ता कधी अडचणीत येऊ दिला नाही. कर्ज यांनी काढले आणि बोजे याच्या कार्यकर्त्यांच्या जमिनीच्या नावावरती. हे धंदे तुम्ही करता, तुम्ही आम्हाला पाटीलकी शिकवता का? तुमची तेवढी पातळी पण नाही सर. ह्या 2 दिवसामध्ये ज्यावेळेस हे वातावरण बदललं, मी राजकारणाचा मला अनुभव नाही, परंतु एवढा उन्माद ह्या 2 दिवसामध्ये या निघोज नगरीमध्ये आम्हाला पाहायला भेटला. प्रत्येक गल्ली बोळ्यामध्ये यांचे कार्यकर्ते पैशाच्या पिशव्याची पिशव्या घेऊन, सर या 2 दिवसामध्ये जवळजवळ 75 लाख रुपये यांनी ह्या निघोज नगरीमध्ये वाटले. यांना लाजा वाटत नाही? यांना उद्या निघोजमध्ये इलेक्शन करायचे नाही? अरे उद्या तुम्ही जर त्या लोकांच्या दारामध्ये गेले तर तुमच्याकडे देखील परत तुमच्या इलेक्शनला पैसेच मागणार आहेत, हे लक्षामध्ये घ्या. अहो प्रत्येक यांचा कार्यकर्ता लांबखडे वस्तीवरती 4-4 जण, आमच्याकडे एकाची बायको त्या ट्रकची विश्वस्त केली, तो मोठा नेता झाला, तो त्या सुलकवाडीकडे जातोय, घराघरात पैसे वाटतोय. अरे आतापर्यंत निघोजमध्ये एक संघ म्हणून वराळ भावकी या ठिकाणी मानली जाते. वेगळं वळण त्या ठिकाणी लावू नको, ही माझी विनंती आहे. राजकारण करायचं तर ते तत्वाने करा. आम्ही आमच्या पद्धतीने आतापर्यंत राजकारण केलेलं आहे, परंतु आम्ही कोणत्या कार्यकर्त्याच्या मानगुटीवरती कधीच पाय दिलेला नाही आणि याही पुढच्या काळामध्ये कधी देणार नाही.
सर, आपण विजयी झाल्यानंतर चालक मंडळ, ग्रामपंचायतचे निम्मे सदस्य, मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे सर्व विश्वस्त आणि तिथे यांना आकली नाही म्हणून जे सल्लागार घेतले ते सर्व सल्लागार, हे सगळे प्रचाराच्या निमित्तानं निघोजच्या कानाकोपऱ्यामध्ये. आणि सर, आमच्या सोबत फक्त इथं बसलेली ही आमची वानर सेना होती आणि या सर्वांनी ती खिंड लढवली. 10,800 मतांनी आम्ही या गटामध्ये मागं होतो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. या निघोज नगरीमध्ये आम्ही जवळजवळ 2800 मतांनी पाठीमागं होतो आणि या निवडणुकीमध्ये निघोज जिल्हा परिषद गटाचं लीड सर आम्ही 8,500 मतांनी कमी केलं आणि निघोजमध्ये देखील आम्ही 1900 मताचं लीड कमी केलं. यांचा सर्वांचा डोळा होता, शेवटपर्यंत यांना वाटत होता आपला विजय होणार आणि तो निघोज जिल्हा परिषद गटामुळेच होणार. तुमच्या आधी सर या ठिकाणी सभा झाल्या, आमच्या गावातील आजी माजी लय एकत्र आले होते, त्यांनी सांगितलं 10,500चं पाठीमागच्या वेळेस दिलेलं आहे, 12,000च्या आतमध्ये आम्ही येत नसतो. परंतु या सर्वसामान्य जनतेने आमच्या निघोज जिल्हा परिषद गटानं आणि आमच्या गावच्या लोकांनी 5 वर्षा साधारण 5च महिन्याचा यांचा उन्माद आपण सर्वांनी पाहिला होता. ते खासदार साहेब होते पारनेरमध्ये, त्यांना बरेच दौरे होते, परंतु या गावामध्ये जर तुम्ही पाहिलं तर यांच्या कार्यकर्त्यांना एवढा सर माज आलेला होता की एकाही बरोबरी नीट नेटके बोलत नव्हते. सर, या ठिकाणी प्रचार यंत्रणा चालू असताना अनेक मंडळी आपल्या या स्टेजवरती नाहीये, परंतु अभिमानानं मी सांगल या ठिकाणी खऱ्या अर्थानं सुपानगरीचं भूषण आपण या 2 दिवसापूर्वी या निकालातून पाहिलेला आहे. 5 महिन्यापूर्वी खासदारकीची निवडणूक झाली, 38,000 मताधिक्यानं तुम्हाला या जनतेने निवडून दिलेलं होतं. असं 5 महिन्यामध्ये काय झालं की ह्याच जनतेने तुम्हाला परत डोक्यावर सोडलं. कारण पारनेर तालुका हा वैचारिकांचा तालुका आहे. आपण जर सत्तेचा माज जर केला तर भलाभल्यांचा माज या पारनेर तालुक्यातील जनतेने उतरवलेला आहे, तोच माज या जनतेने या कालच्या निवडणुकीमध्ये यांचा उतरवलेला आहे. सर, खासदारकीची निवडणूक झाली, आणि ते शल्य मी माझ्या आयुष्यामध्ये कधी विसरू शकत नाही. ज्या विखे कुटुंबानं पारनेर तालुक्यामध्ये सर्वात जास्त जर जीव लावला असेल तर आमच्या वराळ कुटुंबाला लावलेला आहे. आमच्या निघोजसाठी आणि जिल्हा परिषद गटासाठी त्यांनी काही कमी केलं नाही, परंतु त्यांच्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये आम्ही एवढे कमी पडलो की ते शल्य माझ्या मनामध्ये शेवटपर्यंत राहणार आहे. परंतु 5 महिन्यामध्ये परत विधानसभेची निवडणूक लागली. विधानसभेची निवडणूक करण्याचा मला अनुभव नाही, परंतु एवढा उन्माद ह्या 2 दिवसामध्ये या निघोज नगरीमध्ये आम्हाला पाहायला भेटला. प्रत्येक गल्ली बोळ्यामध्ये यांचे कार्यकर्ते पैशाच्या पिशव्याची पिशव्या घेऊन, सर या 2 दिवसामध्ये जवळजवळ 75 लाख रुपये यांनी या निघोज नगरीमध्ये वाटले. यांना लाजा वाटत नाही? यांना उद्या निघोजमध्ये इलेक्शन करायचे नाही? आणि उद्या तुम्ही जर त्या लोकांच्या दारामध्ये गेले तर तुमच्याकडे देखील परत तुमच्या इलेक्शनला पैसेच मागणार आहेत, हे लक्षामध्ये घ्या. अहो, प्रत्येक यांचा कार्यकर्ता लांबखडे वस्तीवरती 4-4 जण, आमच्याकडे एकाची बायको त्या ट्रकची विश्वस्त गेली, तो मोठा नेता झाला, तो त्या सुलकवाडीकडे जातोय, घराघरात पैसे वाटतोय. अरे आतापर्यंत निघोजमध्ये एक संघ म्हणून वराळ भावकी या ठिकाणी मानली जाते. वेगळं वळण त्या ठिकाणी लावू नको, ही माझी विनंती आहे. राजकारण करायचं तर ते तत्वानी करा. आम्ही आमच्या पद्धतीने आतापर्यंत राजकारण केलेलं आहे, कधी देणार नाही. सर, आपण विजयी झाल्यानंतर सर्वात जास्त आनंद आम्हाला झाला, कारण आमच्या नेत्याच्या पराभवाचा बदला खऱ्या अर्थानं आम्ही या इलेक्शनमध्ये घेतलेला होता. सुजय दादासारख्या माणसाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला. ही खंत जेवढी दादांना नाही तेवढी खंत खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. परंतु तुमच्या रूपाने परत आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी ऊर्जा आलेली आहे आणि त्या ऊर्जेच्या रूपानं जो तालुका 5 वर्ष पाठीमागे गेलेला होता त्या तालुक्याचा विकास या पुढच्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून आम्ही 100% करणार आहोत.
काय प्रॉब्लेम आवाज?
पाठीमागं कोण काय बोललं, कोणी काय केलं या गोष्टीशी जास्त आपल्याला काही घेणं देणं नाही, परंतु या पुढच्या काळामध्ये तुम्ही फक्त आमच्या सर्वसामान्य निघोज जनतेच्या पाठीशी उभे राहा, एवढी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करील. आणि या निघोज नगरीच्या विकासामध्ये तुमचा नक्कीच याचा वाटा राहील. आमचे जे 3-4 प्रश्न आहेत ते मी या ठिकाणी बोलणार नाही, कारण तुम्ही सत्कार समारंभासाठी या ठिकाणी आलेला आहात.
तुमच्याकडून घ्यायला आम्हाला 5 वर्ष आहे, म्हणून आमचे जे जे प्रश्न आहेत आणि सर आम्ही वैयक्तिक तुमच्याकडे आमच्या स्वार्थासाठी कधीही येणार नाही. आम्ही ज्यावेळेस तुमच्या दारामध्ये येऊ त्यावेळेस आमच्या सर्वसामान्य निघोजकर जनतेच्याच हितासाठी येऊ, ही तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि सर तुम्हाला फक्त काल एक फोन केला आणि तुम्हाला विनंती केली की सर आपण निघोजमध्ये येणं गरजेचं आहे. अनेक आमच्या सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. आमच्या इथं मनुतात्या वराळ बसलेत, ते 2 दिवसापासून मला म्हणत होते सरांना कधी घेऊन येतो, आणि आपण आमच्या विनंतीचा मान देऊन या ठिकाणी आलात. मी समस्त निघोज ग्रामस्थांच्या वतीनं आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी मी या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करून सांगतो. जय श्रीराम.
यानंतर पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे.